निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. संगमनेरच्या जमिनी प्रश्नी अमोल खताळ यांचं निवेदन, महसूल मंत्र्यांचे त्वरित बैठकीचे आदेश. गोरगरिबांच्या हक्कासाठी खताळ यांचं निवेदन, महसूल मंत्र्यांची मात्र तत्काळ बैठक घेण्याची तयारी. महसूल मंत्र्यांची भेट, अधिकाऱ्यांची बैठक आणि ठोस निर्णयाची तयारी. आमदार अमोल खताळ यांच्या पुढाकाराला अखेर वेग. संगमनेरमधील गुंजाळवाडी, कसारा दुमाला, समनापूर, राजापूर व अन्य भागातील अनेक शेतकरी व गोरगरीब नागरिक गेल्या पन्नास ते साठ वर्षांपासून एका गंभीर अन्यायाला सामोरे जात आहेत. त्यांच्या जमिनी, घरांच्या जागा, शेतजमीन आणि राहत्या मिळकतींवर पोकळीस्त व इतर हक्कांतील कब्जेदार म्हणून अनधिकृत नोंदी करण्यात आल्या. या नोंदींमुळे संबंधित नागरिकांना बँक कर्ज, शिक्षण प्रमाणपत्र, कायदेशीर व्यवहार, पाणी जोडणी, घरपट्टी, नळपट्टीसह सर्व नागरी सुविधांपासून वंचित राहावं लागत आहे. त्याचबरोबर शेतजमिनीच्या नोंदी न झाल्यानं काही परिवारात देखील वाद निर्माण होत आहेत, तर काहींना धमक्या देखील दिल्या जात आहेत. सदर अन्यायाविरोधात संबंधित नागरिकांनी आमदार अमोल खताळ यांच्याकडे निवेदन सादर केलं होतं. याची तात्काळ दखल घेत आमदार खताळ यांनी महसूल मंत्री नामदार चंद्रशेखर बावनकुळे यांना विविध निवेदनाद्वारे समस्या सविस्तर मांडली. संबंधित नोंदी रद्द करून मूळ ताबेदारांना न्याय मिळावा यासाठी सकारात्मक हस्तक्षेप करण्यासाठी बैठक बोलावण्याची मागणी केली. या प्रकारामुळे मूळ जमीन मालकांच्या कायदेशीर हक्कांवर अन्याय होत असल्याचे निदर्शनास आल्यावर आमदार अमोल खताळ यांनी याबाबत महसूल मंत्री नामदार चंद्रशेखर बावनकुळे यांना विस्तृत अशी निवेदन सादर केलं होतं. गुंजाळवाडी, कसारा दुमाला, समनापूर आणि राजापूर या गावांमधील विविध गट नंबरांवरील पोकळीस्त नोंदी त्वरित रद्द करण्यासाठी बैठक घेण्याची विनंती केली. याबाबत महसूल मंत्री बावनकुळे साहेबांची या संदर्भात सकारात्मक प्रतिसाद देण्यात आलाय. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी या प्रकरणाकडे सकारात्मक प्रतिसाद दिलाय. संबंधित जमिनींवरील अनधिकृत व पोकळीस्त नोंदींबाबत तातडीनं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी या संदर्भात बैठक बोलावली आहे. यामुळे आता संबंधित रहिवाशांना न्याय मिळण्याचा मार्ग जवळजवळ मोकळा झालाय. आमदार अमोल खताळ यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याला मोठं यश मिळालेलं बघायला मिळतंय. जलसंपदा मंत्री radhakrushnvikhepatil यांच्या समवेत कॅबिनेट बैठक संपल्यानंतर महसूल मंत्री यांची भेट घेऊन या विषयावर बैठक बोलावून विषय लवकर मार्गी लावावा अशी मागणी यावेळी आमदार अमोल खताळ यांनी मंत्री बावनकुळे यांच्याकडे केली. या भेटीत मंत्री बावनकुळे यांनी सविस्तर सर्व माहिती कागदपत्रे मागवून अधिकाऱ्यांना त्यांच्याबरोबर बैठक घेऊन विषय लवकर मार्गी लावण्याचे आश्वासन यावेळी आमदारांना दिलं आहे.
यावेळी आमदार अमोल खताळ यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. मी स्वतः मागेच महसूल मंत्री बावनकुळे साहेबांची भेट घेऊन सर्वे नंबर एकशे सहाचा प्रश्न मार्गी लावला. त्यानंतर एकशे चार, एकशे पाच आणि दोनशे एकोणावीस मधील नागरिकांनी देखील माझी भेट घेऊन निवेदन दिलं. त्या अनुषंगानं आज मी पुन्हा मंत्री महोदयांकडे पाठपुरावा केलाय आणि त्यांना तात्काळ या विषयात बैठक घेण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना दिल्यात. लवकरच या प्रकरणावरही ठोस निर्णय अपेक्षित आहे, असं आमदार अमोल खताळ यांनी आमच्याशी बोलताना सांगितलं आहे. Rajsatta news bureau, Sangamner. Doctor Kanade hospital laparoscopy centre, Rahata. Harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.